जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
काल रात्री एक वाजण्याच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळाजवळ दोन गायी दोन वासरू भरलेली बोलेरो गाडी निपाणी या गावी जात होती. त्यावेळी इचलकरंजीतील गोरक्षकांना ही माहिती मिळताच गाडीचा पाठलाग करून गाडी पकडण्यात आली. सर्व विचारणा केल्यावर नंतर त्या गाडी चालक व गाई मालक या दोघांवर सदर कारवाई शिवाजीनगर पोलीस यांनी केली व त्याच्याकडून लेखी जबाब शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे घेण्यात आला. सदर गाई व वासरू गोरक्षकांच्या सांगण्यावरून सदर मालक बाबू जाधव यांच्याकडे पाळण्यासाठी पाठवण्यात आला. भारत माळगे, प्रसाद गुरव, प्रमोद कोरे, संजय पाटील, रणजित पवार, राहुल सादळे, गणेश उरणे, विक्की पोळ, सोमनाथ बन्ने, धनंजय सोलगे, अजित आर्गे, अर्जुन बेलेकर यावेळी गोरक्षक दलाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.